चल ये इकडे, चल इकडे.
आताशी आली बघा पावर.
हे बघ बबड्या,
कळलं का फ्रीज का बंद ठेवला?
चल ये इथे चल. त्याला अशी ना मस्ती करायला पाहिजे. ये इथं बबी, मागच्या पायाने काय नाचतो काय माहिती. इकडे चल, इथे इथे झोप झोप. अयो कसं अंग टाकून देते. इथे इथे चल, इकडे इथे बबड्या, इथे इथे इकडं ए राजा, इथे इथे ए हा ए हा. लाडाचे पोरं असतात बाबा हे. त्यांच्या मसाज करा, लाड करा, प्रेम करा. अजून काय करा बघ्या, काय करू बघ्या, काय रे मुआ. काय नखऱ्या करतो राव बब्या. हं? मांजर नाही का तू? मांजर आहे का? <laughs> मांजर आहे का पोरग आहे तू बबड्या? हे पोरग आहे का मांजर आहे? सस्या, या सस्याला असा लाड करावा लागतो बघा. काय बघतोय, काय बघतोय, हं? काय बघतो बबड्या, काय बघतो? काय रे हे काय रे बाबा, इथं काय रे? गुदगुदी होती बबड्याला, गुदगुदी आहे ना बाबा, गुदगुदी होती ना, गुदगुदी होती. ते कसं दात काढते. गुदगुदी होती बाबाला, गुदगुदी होती. शिफ्टी पकडू का तुझी मी? शिफ्टी पकडू का? शिफ्टी पकडू? हं बघू. गिच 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 गिच. कसं हसतंय, कसं हसतंय, कसं हसतंय, कसं हसतंय. लाडाचं पोरग. चाव चाव की चाव चाव. दात बघ रे बाबड्या, दात बघू बाब्या, दात. अयो कसे दात बाबड्याचे. हसू नको, हसू नको, गप झोप. पोरग रे पोर नाराज झालता आज सकाळी. सकाळी नाराज झाला बाबड्या माझ्या, नाराज झाला होता रा- सकाळी. बॉक्सर मी पण बॉक्सिंग, मला पण बॉक्सिंग येते मग अशी. या या बबरू.
अयो अयो कसं बॉक्सिंग करतोय, अयो कसं बॉक्सिंग करतोय. हे कसं दात काढते बा, दात कसे काढते, दात कसे काढते Babdya. चाव बरं मला, चाव बरं नाकाला चाव. हां चाव. हो <laughs> चल इथे, इथे चल, इकडे इथे Babdya, खोड्या नको करू कोणाला, जाऊन आपल्या इकडे इथे चल. चल इकडे चल, इथे इथे. ओय हिरो इकडे, तिकडे कुठे चालला, इकडे चल इथे. पांढरा ससा. हो इकडे चल, इकडे जप नाही देत तुला, जे जे करायचं ते कर, जप नसतं देत मी, जा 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 जा.
हे काय रे उघड्या, हे काय? हा कुठलं काय काळा आहे खेळायला काढतोस?